नमस्कार, जंगल सफारी वनभोजन Part 2मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की आपण पेडेगावातला डोंगर चढायला सुरुवात केली होती आणि वरती जाऊन आपण सपाट प्रदेशावरती चिकन तयार करायला सुरुवात केली होती आणि आता त्याच्या पुढे आणि अशा प्रकारे गवत साफसफाईला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे पण आपण जागा शोधतोय. गवत फार वाढलेलं आहे. आपली वाडीतली पोरं आता आहे ना खेळायला येत नाही. पहिले आम्ही यायचो खेळायला कधीतरी, पण असायचं. पण हे सगळं बघितलं की लहानपणीचे दिवस आठवतात हो. लहानपणी असंच त्यावेळेला आईवडील पाठवायचे नाहीत, कुठं बोडणावर जातोस काय जातोस. आता आईवडील पाठवू शकतात, इवन आपण येऊ शकतो, पण तो वेळ आता आपल्याकडे नाही आहे, है ना. शहराच्या सुखामध्ये आपण गावचं गाव पण हरवत चाललो आहे. तोच जगण्याचा हा थोडासा प्रयत्न. आणि अखेर शोधता शोधता आम्हाला ती जागा मिळाली. हे पहा, इथेच ते खेळायचं मैदान. आणि ही पोरं आपली सगळी दमलेली आहेत, पण आमच्या आचार्याने सांगितलं की तुम्हाला आता कांदे कापायचे आहेत, नुसतं खायचं नाही. त्यामुळे त्याच्या आधीची ही तयारी आहे. पोरांनो कांदे काढा. आणि हे दुसरे काका आपलं जरा बसायला जागा करतायत.
हे खाली बसा, हे
आणि हे पोरांची खेळायची सुरुवात झालेली आहे. परंतु खेळण्याआधी जरा कांदे कापून घ्या, टोमॅटो पण कापून घ्या, है ना. ओव्हरआर्म खेळा रे.
लोक बोलतात कोकणात स्टेडियम नाही, मग हा काय आहे?
हां मग बघा. आणि अशा प्रकारे इथे सर्वांना कामाला लावलेलं आहे. कांदा कापत आहेत, जेवणाची पूर्वतयारी.
कापताना रडत आहेत.
कापताना रडत आहेत, रडताना कापत आहेत. कांदा कापून घ्या रे, मी तोपर्यंत पाण्याचं बघून येतो. तर आहे खेळायचं आहे, मग खेळायला आता क्रिकेट खेळायला स्टंप लागणार. मग आता ही चालू आहे स्टंपची तयारी, नैसर्गिक स्टंप. याच्यासाठी कुठलं झाड कापलेलं नाही आहे, हे ऑलरेडी इथे पडले होते, त्याच्यातून आपण स्टंप तयार करतोय.
आणि हा छोटासा झरा. आणि आता ही पोरं चालली तिकडे पाणी आणायला, आपण पण जाऊया त्यांच्या मागे, काय करतात बघू. त्याच्या पाण्याच्या आणि झऱ्याच्या पाण्याच्या शोधात आपण चाललोय धबधब्याच्या वरच्या बाजूस. आणि हे बघा, हे काय, हे Bear Grylls man versus wild, full चिखल. वाव, हा हा हा, ह्या चिखलात लोळण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या नशेची आवश्यकता नाही आहे. ही नैसर्गिक नशा आहे जी सर्वांना इथं आल्यावरच त्याची भुरळ पडते. आपण चाललोय आता परशुराम गावाच्या डोंगराच्या दिशेने चाललोय. समोर दिसते ते श्री क्षेत्र परशुराम. परशुराम महाराज की जय.
आता पडलेला आहे.
हा माझा पहिला व्हिडिओ लॉग आहे, पहिला प्रयत्न आहे. पोरं म्हणाली का आपण चालू करू,
ते सत्या कुठनं चिखलात आणलीस?
तर जरा शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा आमचा सत्यवान याने आपल्याला कुठल्या चिखलातनं आणले असं पोरं प्रश्न विचारत आहेत, पण तो पोचला झऱ्याच्याकडं.
अरे वरनं रोड,
अय सत्या, तो बघा चिखलात लय बरबटले रे.
अरे वर, ए इकडनं नाही, ए अबे इकडनं वरनं रोड आहे, इकडनं चौ.
मग
ए हैसून रोड आहे, हैसून हैसून.
अरे बापरे, मग आपण चांगला रोड सोडून चिखलात ना कशाला आलंय? मी आपलं काय चिखल नी हे नी स्वर्ग नी सुख नी काय काय नी काय. बापरे, सत्यवान महाराज की कृपा. चला.
आधी चांगला लोळून आलो असतो चिखलात मी.
आणि अशा प्रकारे सत्यवानना सगळ्यांकडून खूप साऱ्या शुभेच्छा पडत आहेत या वाटेने आणल्याबद्दल.
परशुराम येऊ नको.
बघा, शुद्ध पाण्याच्या शोधात, आणि शुद्ध पाणी जे तुमच्या मिनरल वॉटरपेक्षा पण शुद्ध असतं असं कोणतं कोकणातलं पाणी, तर ते झऱ्याचं खळखळतं पाणी आता आपण घेणार आहोत, पिणार आहोत आणि आनंद लुटून तुम्हालाही देणार आहोत. वाव,
आला आला.
आणि झऱ्यावर जाता जाता हा आपल्याला समोरचा रोड बंद दिसलाय. मग ही थोडीशी वाट बदल करतोय आपण, वाट निर्माण करतोय. चला, ही बघा, ही पहा, ही अशी वाट बंद केलेली आहे.
क्रॉक्स क्रॉक्स सुद्धा
ह्या वाटेने कोण येत असेल हो कोकणात असं वाटतं तुम्हाला?
शूज आणले असते मी.
या माणसाने, ह्या वाटेने ह्या कोकणातली सगळ्यात श्रीमंत माणसं येतात, ज्यांना म्हणतात कोकणातले शेतकरी, जे आपली गुरं घेऊन इकडे चारायला आणतात, है ना. खरी श्रीमंत माणसं ती.
नाही, याला आणू पोरांना.
आपण काय नावाला कोकणकर.
आता आपल्या समोर नाही. मोर मोर आवाज आला पण
आणि मोराचा ओरडण्याचा आवाज येतोय असं म्हणणं आहे इथल्या पोरांचं. कुठे रे?
हो, इथं वर आहे.
मोराचा नसला तरी मस्त झऱ्याचा खळखळणारा आवाज माझ्या आता कानी पडतोय. <laughs> वा. आणि हे बघ, हे बघ, पडला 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 पडला. अशी आमची माणसं पडत आहेत आणि फार बिकट वाट आहे आणि झऱ्याचा सुंदर आवाज येतो, त्या आवाजाने आम्ही जातोय फक्त.
काय
हे बघा, वेलीला पकडलंय मी.
म्हणजे क्रॉक्स नाही सर, क्रॉक्स करणार ना. क्रॉक्स पावसाळीच आहे ना. तर मला उद्या लॉग इन करायचंय.
तो पहा सवतसडा झरा,
स्वच्छ पाणी
स्वच्छ पाणी, स्वच्छ सुंदर आणि नितळ असं पाणी.
या पोरांना आणू शकत नसतं.
आणि पोरांनी कल्ला चालू केलेला आहे. <laughs> वा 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 वा, फार सुंदर. हा जो तुम्ही छोटा धबधबा बघताय, हा खाली जाऊन त्याचं रूपांतर सवतसडा धबधबामध्ये होतं. म्हणजे सवतसडा धबधबाच्या वरचा भाग हा आहे. आपण आत्तापर्यंत सवतसडा धबधबा खालून बघितलाय, विहंगम दृश्य, परंतु हा सवतसडा धबधब्याचा वरचा भाग आहे. बघा कसा सुंदर भाग आहे हा. हे संपूर्ण 7 ते 7 डोंगरांचं पाणी मिळून या झऱ्याने येतं. आणि बघा किती सुंदर.
आता आपण या धबधब्याचा आनंद लुटूया नंतर, पण आत्ता जरा आपण आलो इथे पाणी आणायला धबधब्याचं, आणि इथे पाणी भरणं चालू आहे. आणि हे पाणी घेऊन आता आपण आपलं जेवण बनवणार आहे. आता आपण या पाण्यामध्ये प्रवेश करूया.
हे पिऊन येऊ शकत नाही तिकडं.
हा,
हा, हे पिऊन येऊ शकत नाही या वाटी. चला चला, नाही नाही, जेवायचं तिकडं.
मगाशी आपण वाट चुकलो होतो, आता आपण येताना योग्य वाटेने येतोय, है ना. नेहमी शेवटी नेहमी जातानाची वाट ही खडतरच असते एखाद्याच्या शोधात, है ना. शोध लागल्यानंतर आपण आता आपली जी जुनी वाट आहे माहीत असलेली ती भेटलेली आहे, त्याच्याने आपण येतोय. काय आहे, हवा इतकी शुद्ध आहे, इतक्या शुद्ध हवेची शहरातल्या लोकांना सवय नाही आहे आमच्यासारख्या, है ना. त्यामुळे आमचं शरीर जेवढी घेता येईल तेवढी हवा आतमध्ये घेत आहे. हा दम त्याचाच म्हणायचा. आणि थोडा थोडा पाऊस चालू झालेला आहे. हे इथे आपण ते फोटो काढला होता ना रे मागच्या वेळेला. आणि अथक परिश्रमानंतर पाणी घेऊन आम्ही आलेलो आहे.
पण पाणी काय भेटलं,
आणि बघू तिकडं काय झालंय ते.
पाणी काय भेटलं.
तिकडं जेवणाची तयारी कितपत सुरू आहे दिसत तर आहेत. आणि बघूया किती तयारी झाली. हे खेळत आहेत, मस्त गाणी बिणी लावून चालू आहे. वा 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 वा,
आता काय करायचं?
का वा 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 वा, वास तर फार सुंदर येतोय आणि कलर पण फार सुंदर दिसतोय. हे आपले काका यांनी बनवतायत.
व्हिडिओ.
टाक.
या भागामध्ये आता एवढंच. यापुढे आपण चिकन कसं बनवलं, ते कसं खाल्लं, त्याच्यानंतर आम्ही कसे क्रिकेट खेळलो, जाकडी नृत्य खेळलो, हे सर्व पाहण्यासाठी पाहत रहा आमचा चॅनल. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.